Lieutenant General S P P Thorat Academy शांतिनिकेतनच्या वतीने अकॅडमीच्या शैक्षणिक प्रवाहात अमूल्य योगदान देणाऱ्या तीन गुणवंत शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. निवृत्ती वसंतराव पाटील हे मूळचे कुची, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली हे अकॅडमीमध्ये गेली सतरा वर्ष, तर सोमशेखर रामसिद्ध बिराजदार, राहणार जंगलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर हे अठरा वर्ष, तसेच संदीप यशवंत फसाले, राहणार चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे बारा वर्ष अध्यापनाचं काम करतात. अध्यापनाबरोबर कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कार्य केल्याबद्दल प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी श शाहीर सम्राट डॉक्टर देवानंद माळी, उपसंचालक डी एस माने, डॉक्टर समिता पाटील, मुख्याध्यापक संजय खांडेकर, उपमुख्याध्यापक मोहनराव कोळेकर, दत्तचे प्राचार्य आर जे पाटील यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती ज्यावेळेला शाबासकीची थाप पडेल त्यावेळेला त्या शिक्षकाचं कौतुक होतंच, पण त्याच्याही पेक्षा त्या शिक्षकाच्या वरती जबाबदारी पडते की अजून इथून पुढे आपल्याला खूप काही चांगलं काम करायचं आहे. असे तीन गुणवंत शिक्षकांचा सत्कार या ठिकाणी आम्ही घेतोय. पहिले गुणवंत शिक्षक आहेत सोमशेखर आमसिद्ध बिराजदार सर.
आजपर्यंत एकच उक्ती ऐकत होतो, भगवान जब भी देता है छप्पर फाड के देता है. पण मी आज जरा त्याच्यामध्ये सुधारणा करू इच्छितो. शांतिनिकेतन जब भी देता है छप्पर फाड के देता है. मग काही असो, मान सन्मान असो, ज्ञान असो, संपत्ती, वैभव, सुख जे काही असेल ते या मातीमध्ये छप्पर फाडके मिळतं. याचे मी गेली अठरा वर्षे अनुभव घेतो.